1 सप्टेंबर 2024 रविवारचा दिवस. गणेशोत्सवाच्या आधीचा शेवटचा रविवार असल्यानं पुण्याच्या पेठ भागामध्ये नागरिकांची प्रचंड गर्दी होती. सणाच्या निमित्तानं लोक खरेदीसाठी जमले होते. ठिकठिकाणी गणपती मंडळांची तयारी सुरू होती आणि रात्री 9:30च्या सुमारास बातमी आली पुण्यात गोळीबार झाल्याची. पुण्याच्या नानापेठ भागात भर चौकात गोळीबार झाला होता, तेही पुण्यातल्या माजी नगरसेवकावर वनराज आंदेकर यांच्यावर. त्यातही ही घटना घडली ती आंदेकरांचं कार्यालय असलेल्या आंदेकर कुटुंबाचं वर्चस्व असलेल्या भागात. पण नेमकं घडलं काय? वनराज आंदेकरांचा इतिहास काय? ही घटना नेमकी कशामुळे घडली आणि पोलीस तपासात काय समोर आलंय? संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर रविवारी वनराज आंदेकर त्यांच्या एका मित्रासोबत नानापेठेतल्या डोके तालीम चौकात थांबले होते. रात्रीची वेळ होती. खरं तर त्यांच्यासोबत कायम कार्यकर्ते आणि मित्र असतात, पण घरात कार्यक्रम सुरू असल्यानं ते आपल्या एकाच मित्रासोबत थांबले होते असं सांगण्यात येत आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार संध्याकाळी 9-9:30च्या सुमारास डोके तालीम भागातली लाईट गेली. त्यानंतर वनराज आंदेकर चौकात येऊन थांबले. व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेजनुसार निळ्या शर्टमध्ये वनराज आंदेकर आणि त्यांच्या शेजारी पांढरा शर्ट घातलेला त्यांचा मित्र उभे होते. पण अचानक चौकात काही टू व्हीलर आल्या. त्यावर बसलेले तरुण गाडीवरून उतरले आणि त्यांनी गोळीबार करायला सुरुवात केली. गोळीबार झाल्यानंतर वनराज आंदेकर यांनी मागच्या बाजूला असलेल्या कंपाऊंडमध्ये पळून जायचा प्रयत्न केला, पण तोवर गाडीवरून उतरलेल्या पोरांनी त्यांचा पाठलाग केला. काही जणांनी आपल्या शर्टमध्ये लपवलेले कोयते बाहेर काढले आणि वनराज यांच्या पाठोपाठ कंपाऊंडमध्ये शिरले. यानंतर यातले तरुण हळूहळू परत येऊ लागले, गाड्यांवर बसले. एकानं दहशत पसरवण्यासाठी हवेत गोळीबार केला, तर एकानं गाडीवर बसल्यानंतर सुद्धा वनराज जिथं गेले त्या दिशेनं गोळीबार केला. त्यानंतर हे हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले. बाजूच्या गल्लीतून काही पोरं यांच्या मागं पळण्यासाठी जाताना दिसली, पण त्यांनी फार पाठलाग केला नाही. गाड्यांवरून हल्लेखोर येणं, त्यांनी गोळीबार आणि कोयत्यानं वार करणं आणि निघून जाणं हे सगळं फक्त 30 सेकंदांच्या वेळात घडलं. त्यानंतर माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार, 5 राऊंड फायर, धारदार शस्त्रानं वार, प्रकृती गंभीर अशा बातम्या माध्यमांमध्ये आल्या. वनराज आंदेकर यांना जवळच्याच KEM रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित करण्यात आलं. त्यानंतर घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा पोचला. नानापेठेत तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी हा भाग बंद केला होता. फॉरेन्सिकची टीम सुद्धा घटनास्थळी पोचली, पण तोवर हे प्रकरण नेमकं घडलं कशामुळं याबद्दल ठोस माहिती समोर आली नव्हती. पुण्यातल्या टोळी युद्धाचा इतिहास बघता अनेकांनी वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या होत्या. पुणे पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी रात्री माध्यमांशी बोलताना सांगितलं की वनराज आंदेकर यांचा मृतदेह ससून रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. त्यांच्यावर 5 राऊंड फायर करण्यात आले आणि तीक्ष्ण हत्यारानं त्यांच्यावर वार करण्यात आले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हे कृत्य नेमकं कशामुळे केलं आहे हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र या आरोपींचा शोध घेण्यासाठी आमचं पथक रवाना करण्यात आलंय.
त्यानंतर सोमवारी सकाळी बातमी आली या प्रकरणात पोलिसांनी 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या 4 पैकी जयंत कोमकर आणि गणेश कोमकर या 2 संशयित आरोपींची नावं सुद्धा पुढे आली आहेत. पण यासोबतच आणखी एक धक्कादायक माहिती पोलीस सूत्रांच्या हवाल्यानं समोर येते, ती म्हणजे vanraj andekar यांचा मृत्यू गोळीबारात झाला नाही तर कोयत्यानं केलेल्या वारामुळे झाला. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार vanraj andekar यांना 5 राऊंडपैकी एक गोळीही लागली नव्हती. मात्र गोळीबारानंतर त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आला, ज्यात vanraj andekar यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा गोळीबार केल्यानंतर काही जण गाडीवरून उतरतात, पुन्हा कोयता घेऊन vanraj andekar यांच्या दिशेनं पळत जातात, ही गोष्ट दिसून आली होती. वनराज यांच्यावर अगदी जवळून गोळीबार झाला असला तरी गोळ्या त्यांच्या कानाजवळून गेल्या असं सांगण्यात येतंय. अर्थात या सगळ्यानंतर प्रश्न उपस्थित झाला तो म्हणजे हे सगळं घडलं कशामुळं? तर पोलिसांनी अजूनही अधिकृत माहिती दिलेली नसली तरी पोलीस सूत्रांच्या हवाल्यानुसार हे प्रकरण टोळी युद्धाचं नसून कौटुंबिक वादाचं आहे. vanraj andekar यांच्यावर गणेश कोमकरनं गोळीबार केल्याचं सांगण्यात येतंय. गणेश कोमकर हा सूर्यकांत आंदेकरचा जावई म्हणजेच vanraj andekar यांचा दाजी आहे. त्यामुळं घरातल्या वादातून हा खून झाल्याचं सांगण्यात येतंय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार vanraj andekar यांचे काका उदयकांत आंदेकर यांनी कोमकर कुटुंबाला एक दुकान चालवायला दिलं होतं, पण ते दुकान पुणे मनपानं अतिक्रमण कारवाईमध्ये पाडलं. त्याच रागातून सख्या दाजीने vanraj andekar यांची हत्या केल्याचं सांगितलं जातंय. काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दुकानाच्या वादातून कुटुंबातला अंतर्गत संघर्ष उफाळला होता. त्यातून उदयकांत आंदेकर यांच्या मुलांच्या विरोधात जयंत कोमकरनं पोलीस ठाण्यात अर्ज दिला आहे. खोटी तक्रार नोंदवून या कुटुंबाला सहानुभूती हवी आहे अशा आशयाचे मेसेज ही घटना घडायच्या आधी सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळं त्याच वादातून कोमकरनं ते टोकाचं पाऊल उचललं का? या घटनेला फक्त हा वाद हेच कारण होतं की वर्चस्वाच्या लढाईचा मुद्दाही होता. या बाजूनं आता पोलीस तपास सुरू आहे. या प्रकरणातला संशयित आरोपी गणेश कोमकरचं नाव काही वर्षांपूर्वी तत्कालीन शिवसेना शहर प्रमुख रामभाऊ पारेख यांच्यावर ऍसिड फेकल्याप्रकरणी चर्चेत आलं होतं. त्यानंतर आता आपल्याच मेव्हणाचा दुकानाच्या वादावरून भर चौकात खून केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. सोबतच या प्रकरणात vanraj andekar यांचे वडील सूर्यकांत आंदेकरनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. फिर्यादीत म्हणल्यानुसार 2 मुली आणि मेव्हण्यांच्या सांगण्यावरून vanraj andekar यांची हत्या झाली असा कुटुंबियांचा आरोप आहे. पण या प्रकरणात टोळी युद्धाची चर्चा का झाली? vanraj andekar यांचा इतिहास नेमका आहे काय? तर vanraj andekar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक. त्यांच्या आई राजश्री आंदेकर या 2007 आणि 2012ला नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या.
त्यांचे काका उदयकांत आंदेकर हे सुद्धा माजी नगरसेवक, तर त्यांच्या नातेवाईक लागणाऱ्या वत्सला आंदेकर या पुण्याच्या माजी महापौर. vanraj andekar 2017 साली नगरसेवक म्हणून निवडून आले होते. नानापेठ भागात आंदेकर कुटुंबाचं वर्चस्व आहे. त्याचं कारण फक्त राजकीय पार्श्वभूमी हेच नव्हतं, तर मध्यवर्ती पुण्यात मागच्या 25 ते 30 वर्षांपासून आंदेकर टोळीचा दबदबा आहे. 90च्या दशकात प्रमोद माळवतकर टोळी विरुद्ध आंदेकर टोळी या संघर्षानं पुणे हादरलं होतं. त्यानंतर सूर्यकांत आंदेकर हे नाव वेगवेगळ्या प्रकरणात समोर येत गेलं. सूर्यकांत हे vanraj andekar यांचे वडील. खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी असे गंभीर गुन्हे सूर्यकांत आंदेकरवर दाखल आहेत. त्याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार सूर्यकांत आंदेकरला एका खुनाच्या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली होती. त्यानंतर काही दिवसांपूर्वी त्याला जामीन मिळाला होता. त्यामुळं ही गोळीबाराची घटना घडल्यानंतर पुण्यात पुन्हा गँगवॉर सुरू झाला आहे का, ही घटना गँगवॉरमधून घडली आहे का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार हे प्रकरण संपत्तीच्या आणि त्यातही एका दुकानाच्या वादातून तयार झालेल्या कौटुंबिक संघर्षामुळे घडलं आहे. पण पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे. त्यामुळं याला आणखी कुठला अँगल मिळणार का, पोलीस तपासात काय समोर येणार हे महत्त्वाचं ठरणार आहे.